बेकायदेशीर अवैध दारू धंदे बंद करा अशी ठाकरे गटानं आक्रमक मागणी केलेली आहे. राज्य उत्पादन शुल्क कार्यालयावर ठाकरे गटानं मोर्चा सुद्धा काढला आणि या परिसरातील अवैध धंदे, दारूचे धंदे हे बंद करा अशी मागणी ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे.
सोलापूर शहर हा सुशिक्षित शहर आहे, स्मार्ट सिटी आहे, त्याच्यामुळं कुठलंही गालबोट लागू नये, मग तुम्ही त्याच्यावरती कारवाई करावं याच्यासाठी निवेदन दिलं, परंतु त्या निवेदनाला त्यांनी केराची टोपली दाखवली, कारण त्याच्यावरती काही त्यांनी कारवाई केलं नाही. मग त्याच्यामुळं आम्हाला आज या ठिकाणी त्यांना स्मरणपत्र द्यावं लागलं की या ठिकाणी आम्ही थोडंसं आंदोलन केलं, परंतु तरीसुद्धा इथून पुढं जर एक्साईज डिपार्टमेंटनी या राज्य उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांनी जर त्या ठिकाणी कारवाई नाही केलं आणि हे अवैध धंदा जर बंद नाही केलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एक मोठ्या प्रमाणात सगळं त्या भागातील महिला, सगळे पुरुष यांना घेऊन या ठिकाणी आम्ही मोठं आंदोलन करू.